स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या गावच्या बाजूलाच शिवला शिवाय बघू शकता, आंधळी मैदानात त्या दिवशी नेलं, दोन्ही वासरं नेली आणि ही आठ महिन्याचं वासरू आहे, ती दहा महिन्याचं वासरू आहे आणि गटाला टाकाटाकी झाली.
मल्हार ये
म्हणजे महत्वाची गोष्ट म्हणजे अजून त्यां त्यांचं म्हणजे प्यायचं वय आहे, दूध प्यायचं वय आहे आणि मैदानात काढली, ह्यांनी काढली म्हणून बाकीच्यांनी काढू नका, कारण कसं होतं कवळं वय आहे, ह्या वयात काढणं म्हणजे कसं चमकू शकते ती वासरं किंवा पायाला कुठं हे होऊ शकतं.
मल्हार.
परंतु व्यायाम हा दिलाच पाहिजे. परंतु मैदानात एवढ्या मोठ्या आदतच मैदान होतं, दोन्ही पण आठ महिन्याचं दहा महिन्याचं वासरू आणि खूप छान पाहिलं मला वासरं घराच्या बाजूलाच आपल्या गावच्या, मला बघावी आणि आलतो आणि त्यांची जरा मुलाखत घ्यावी, कारण वासरावरचं प्रेम आज जो गरुडा पळतोय मित्रांनो ह्यांच्या दावणीचा, जर बैलाला प्रेम लावलं किंवा वासरांना प्रेम लावलं किंवा नंदीला प्रेम लावलं तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मारुती गोरे. काय सांगचाल वासराबद्दल किंवा ही दोन्ही वासरं आठ आठ दहा महिन्याची वासरं मैदानात काढायचा निर्णय का?
हा काय होते, पहिला बैल आपल्याकडे घडून गेला बरं का गरुडा, त्यावेळेला बी असं झालं पायरा मिळाला नाही.
हम्म हम्म
आता बी ते एवढा टाच पळतो की टॉपला पळतो शंभू, पण पायरा देत नाही, ती माणसं पैसेच मागते, डायरेक्ट पैसे देऊन किती पळतंय कोणीच रत नाही.
शंभर हा हा
म्हणून परत ह्याला विकत घेतला, म्हणलं आपण एकदा घरची गाडी हाणू.
हा हा
पहिल्याच मैदानात पळवली न गाडी टाकाटाकीत सोमा ड्रायव्हरनं मारली आमची, नाहीतर गाडी लागतच होती.
हा
काय
सोमा ड्रायव्हर म्हणजे ती बै लागली सोम हम्म म्हणजे सोमा ड्रायव्हरनं गाडी आणली, म्हणजे तुमची गाडी आणली.
त्यांची त्यांची गाडी लागली, ते गाजला ड्रायव्हर आहेत बघा, त्यांनी मारली गाडी, नाहीतर त्यांनी हाणली होती आमची गाडी. आमची घरचीच ड्रायव्हर होता आमचा, रामा ड्रायव्हर होता, रामदास गोरे म्हणून.
बर, ही आठ महिन्याचं वासरू आहे, म्हणजे अजून पेय तुटलं असेल नुसतंच का नाही तुटलं अजून?
आता नुकतं पेतच होतं खरं तिथनं आणलं तेव्हा, पण आता आपण माल्यावर दूध बिदू पाजतो, ह्याला बी त्याला बी दोघाला बी दूध पाजतोय.
हा हम्म
सांभाळली ते आपली घरी, एक नाद लागला म्हणून घेतलेली आहे.
हम्म
ते गरुडा आपण घेतला त्यावेळेला आपण असा थोडक्यात घेतला, पण इतकी लक्ष्मी घरी आली की आम्ही ते घेतल्यानंतर ओडिसाला मी राहिलो दहा पंधरा वर्ष, त्यात काय करू शकलो नव्हतो.
हम्म
सीता आलो ती गरुडा घेतला, काय अशी लक्ष्मी आहे सुरुवात झाली.
हम्म
दीड एकर जमीन घेतली होती त्याने, ते आलं आपल्या दावणीला, त्यानं दुकान इतकं चालायला लागलं, दुकान आहे सोन्या चांदीच मासवाडात.
हम्म हम्म
आपण जमीन घेतली दीड एकर दोन गुंठ कारकेल हादीत.
बर
परत मग त्याला पैरच होईना तर चांगलं, कोणी बी पैसे मागायचे त्या पैशाच्या ह्याच्यात विकला बैल, फसलो माझं गंडले खरं ते बैल मला ठेवायचा होता, आपल्याला काय पैशाची गरज नव्हती, पैसे आपल्याकडे होतं.
बर
ती गेल्यानंतर परत हे शंभू आणला होता, शंभू काय हिच्या मावशीचा आपल्याला असंच दिल्यासारखा त्याने बी दिला, आपल्याला काय एवढं म्हणले नाही ते आम्हाला एवढं द्या आणि तेवढं द्या.
हम्म हम्म
जसा त्यो चालून घरी आलता तसा हियो बी चालूनच घरी आला.
हम्म
मग शेतनं मासावडीतनं विकत घेतलेलं वासरू शे पंचवीस हजाराचं.
कितीला घेतलंय? हे पंचवीस हजार. मित्रांनो बघा, पैरं भेटत नाही तर म्हणून सर्वसामान्याची आपदा काय असते, तर हे सगळं दुकान हे ते बघून तुम्ही सगळं म्हणजे कसं असते
आहे आता आई नाद त्यांना म्हणून. पण आणि गरुडा घेतल्यापासूनच आम्हाला खरं नाद लागलाय शर्यतीचा.
हम्म बर. हा हा
आणि गरुडा पण चांगला होता, विकायचा नव्हता, ह्यांनी विकला.
बर.
आणि
ज्यावेळेस गरुड विकला त्यावेळेस तुम्हाला कधी कळलं गरुड विकला ते?
नाही, मला कळलं की लगेच.
हम्म
गपचूप
आम्ही नको म्हणत होतो विकायला त्यांना, पण त्यांचा मित्र असल्यामुळे त्यांनी दिला.
हम्म
नाही बा, पायराच होईना वर लय गंडलं त्याच्यामुळे.
गरुड.
आणि परत ती शंभू
तर बघा
हम्म
शंभू पण आता चांगला पळतोय, पण पहिरं होईना जराशी.
हम्म मग अडचणी काय म्हणजे आपल्याला पायऱ्या करायसाठी अडचणी येते, बरोबर?
हा,
पैराने आपण नवीन आहे, आम्हाला नाद नवीन लागलाय, आपल्याला कोण देत नाही.
पण असं गरुडा विकला का त्याचं कारण?
विकला ऍक्च्युली कारण पायरा होत नव्हता. पायराच कोण बुवा बैल होती ना त्याला, जाईल त्या मैदानात असं सगळ्याला वाढूनच पळायचं करून.
हम्म हम्म
मग ते मला वैताग आला कशाचा, बैल आपला जास्त पळतोय आणि ग्राहिना गाडी गटाला, मग त्याची चांगली गटाला लय पळायचा, पण एकच जो साईडचा बैल मागच नाही, एकटाच गाडी वाढायचा.
हम्म गट काढत होता का? हम्म
म्हणून मला अनुभव नसायचा कुठला पळतोय काय. कोणी म्हणले ना हे बैल पळतोय चांगला, ह्याच्याबरोबर पळ, मी त्याच्याबरोबर पळायचो आणि गटाला मार खायला.
वाईट नाही का रोल बोललो ना.
गट काढलेला की त्यानं बिनजोड बी जिंकली होती.
त्यानं बिनजोड जिंकली, गट बी काढला आमच्याकडे एकदाच गट काढला, गट काढला त्या रुद्राबर पळाला, ते विशाल शेटनं बैलच घेतला त्याने.
हम्म
परत काय रुद्राबर गट काढल्यापासून पुन्हा त्याने पायरा फोडला नाही, डायरेक्ट बैल विकतच नेला त्याने.
हम्म मारुती भाऊ मला सांगा, हे दोन्ही वासरं चांगली पळते ती, म्हणजे असं म्हणजे आता तुम्हाला ही पण चांगलं पळते, ही पण चांगलं पळते, कारण त्याशिवाय गाडी आदत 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 आहे ती बारकी आहे ती अजून, म्हणजे आदत आदत आणि अनेक आदत आदतनी नंबर केला असेल, एक नंबर केला असेल, परंतु ही आठ महिन्यात ती दहा अकरा महिन्यात वासरू आणि तरी पण दोन नंबरला गाडी उतरली, एक समाधान कुठलं काय सांगताल या विषयी?
जुगत नाही. हा अहो लय खुश झालो तो, इतकं खुश होतो ना अक्षरशः घरी कसं आलो काय लयच भारी वाटलं.
हम्म हम्म
मला वाटतं गाडी आपली वर गेली तरी लय झालं, पण जी गाडी पळाली अरे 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 लयच चुकली होती गाडी जोरात, भारी पळाली.
हम्म हम्म बर, तुमचा नंबर सांगा जरा.
माझा नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंच्याहत्तर एकोणतीस पंचावन्न.
बरं मित्रांनो बघा, वासरं छान पळते ती आणि आपल्या गावच्या बाजूचीच वासरं आहे ती. काल चांगली पळाली, पण मी ह्यांना त्यांना मी म्हणलं पण बाबा क- नको न्यायला एक, कारण घ- घरची वासरं नेणं म्हणजे बरोबर नाही. अं, म्हणजे बारकी वासरं आहे ती अजून पण, परंतु चांगली पळते ती मित्रांनो. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, वासरं पळवली चालते पण शहाण्या बैलाबरोबर पळवलं तर चालतंय, कारण कसं होतं वासरा वासरांना काय कळते किती पळावून किती नाही, आणि अं, वासरा वासराला गाडी वाढायची त्यांनी काय हे करायचं, हे ड्रायव्हरचं वजन सोसायचं, आणि पण हे अं, बैल लय टॉपला जाणार मित्रांनो.
पळाल
म्हणजे शंभू.
लय आता बी हातातच पळतो, प्रत्येकाला हातातच.
हम्म तर हम्म
आणि शिव पण लय भारी वासर, पण शिव मात्र लयच नाही भेटत राजा.
बर.
आता मी बैल नाही विकणार काही हो, कारण आपल्याला घरी ही दोन्ही बैल घरीच ठेवायचे, शेवट ह्यांच्या घरीच करत आपण.
हम्म हम्म दोन्ही पण घरी सांभाळणार. ताई अं, अनेक लोक म्हणजे कसं होतं पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून म्हणजे घरचं सगळं सांभाळणं, म्हणजे थोडक्यात बैल सांभाळणं म्हणजे नुसत्या पुरुषाचं काम नाही, कारण घरी बैल अं, म्हणजे अं, पुरुष फक्त मैदानावर घेऊन जाऊ शकतो, नंबर काढून म्हणजे पळून आणू शकतो, पण हिथं सांभाळणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे.
ते काम तुम्ही करताय, काय कसं वाटतंय हे? म्हणजे ही लक्ष्मी आहे एक प्रकारची.
हा, सांभाळायला तसं भारीच वाटतं, कारण अं, भारी वाटतं तसं.
हम्म
आ बैल घेतल्यापासून आज माझे कधी सोमवार करत नव्हती, कंटिन्यू तिनं ती गरुडा घेतल्यापासून आजपर्यंत सोमवार निरंकार कंटिन्यू
हम्म
मी सोमवार धरलं पण गरुडा तसं पळाय पण लागला.
सोम
हम्म हम्म
शंभू मी पळणार पण पळाय मी म्हणून तर शंभू नाव ठेवलंय त्याचं.
हम्म बर, म्हणजे एक शंकराचं
मीच ठेवलं इथं आणल्यानंतर.
हेच म्हणून
हो,
हा
आपलं त्या
शंभू ते, अं, महादेवाचा नंदी म्हणून शंभू नाव ठेवलंय.
हम्म
आणि आमच्या दावणीला पळतेत पण आणि पळणार पण.
म्हणजे दावणीला एक हे आहे
यश आपल्या जाऊन पळतो.
अरे अगोदर सगळी म्हणत होती कशाला असला नाद करताय, पण आम्ही केला होता.
फक्त तुम्हाला. हम्म बर, मग आता तुमचा सपोर्ट आहे का नसणे?
पण केला ती चांगलाच केला. हो.
मग आता काय हे तुमचं काय इच्छा आहे ह्या दोन्ही दोन्ही वासराकडे तुमची?
काय नाही, चांगलं पळावं त्यांनी, गट काढावा, अं, गुलाल व्हावा, हो.
हम्म गुलाल व्हावा.
नाव करावं महाराष्ट्रात एखादा तरी बैल घरचा हिंद केसरी व्हावा
नाव करावं.
हम्म बर,
पुसेगावच्या मैदानात, म्हणून त्या अपेक्षेने सांभाळायची. त्याच्याकडनं मला लय अपेक्षा, एक दिवस पुसेगावला होईल बघा तो बैल लय भारी आहे, ते अजून बच्चा आहे, हो शंभर टक्के होणारच बघा तुम्ही.
एक दिवस पुस्तकावर हिंदी केसरी व्हावा एवढी इच्छा आहे शंभूची.
त्याच्यापासून मला खरं अपेक्षा आहे आणि ते मला करणार आहे तो, कारण मला लय जणांनी त्याच्याविषयी आणला तेव्हा की बाबा पळायचा नाही, येडा आहे, इद्रा आहे, त्याला कोण धरणार आहे.
हा हा हम्म
मी कसा कसा आत्ताशी कुठं तर थोडा हातावा आलाय, नाहीतर अजून असं वैरण सुद्धा असं जवळ आल्यावर खात नाही.
हम्म
कसं कसं दुधू बिदू असं ते हे ना दूध पाजायला शिकवलं त्याला,
हम्म
गरुडाला पण सगळी तशीच म्हणत होती अगोदर,
नाहीतर दूध पित ना.
हम्म
अं, की काय पळणार नाही असं तसं, पण पळाला, चांगला पळाला.
बर,
खरं इच्छा इच्छाच नव्हती विकायची.
शे एक दिवशी होईल हिंद केसरी बैल, आणि हिंद केसरी बैल करणार मी एक तरी घडवणार आहे, कारण आपल्याला
तर मित्रांनो तर मित्रांनो बघा सगळ्यात महत्वाचं हम्म काय वाटतं?
अजून पण आम्हाला गरुडासाठी वाईट वाटतं, विकाय नाही पाहिजे होतं वाटतं.
हम्म मला सांगा, गरुडा म्हणजे बघा मित्रांनो, एक शंकरा नंदी कसा घरी येईल, कोणाच्या घरी काय येईल सांगता येत नाही. कसा आलता तुमच्या घरी गरुडा? तुम्हाला नादबीत काय नव्हता, पण देवान नाद लावला एक प्रकारे, कसा आलता?
देवाने ते बैलाचं काय झालं, बैल ते लक्ष्मीच्या जत्रेत विकायला गेला होता.
हम्म
ते बैल होता ऍक्च्युली इकडूनचा पर्यंतीचा.
हम्म हम्म
ते लोक तिथं जत्रेत बैल विक्री झाला ना त्यांचा, ते महागारी घेऊन चालली होती घरी चालत.
हम्म चालत.
मग ते फारिटात आल्यानंतर फारिटातल्या माणसांना त्यांनी विचारलं होतं बैलाला पाणी भेटेल, मेंढरावाली माणसं होती फारिटात, पाणी नव्हतं त्यावेळेला.
हम्म त्यावेळेस पाणी नव्हतं. हा
आमच्या इकडे लय दुष्काळ, अजून बी दुष्काळ आहे, पण आमच्या विहिरीला पाणी आहे अजून बी.
हम्म बर
ती आली त्यावेळेला मेंढरावाल्याने सांगितले की गोऱ्याच्या घरी जावा, त्याच्या विहिरीला पाणी आहे, तिथं वासराला पाणी भेटेल, नाही तर आमच्या भागात इथं कुठंच पाणी नव्हतं.
हम्म हम्म
ती घरी घेऊन आली, ती ह्या चिचला बांधला त्याला, ती माणसं आमच्या घरी जिवली.
हम्म
आणि मग हिला विचारलं त्याने की म्हणजे हिनं विचारलं त्यांना, काय झालं तुम्ही बैल घरी चालवत घेऊन चाललाय वाहनात न्यायचं.
हम्म
ती म्हणली अगं विकाय नेलता बैल, पण बैल विक्री झाला नाही आणि मला पैशाची गरज होती आणि मला वाटलं जास्त येतील पैसे.
हम्म.
मग शेवटी जत्रा फुटली ना, चालवत घेऊन चाललोय घरी म्हणलं.
हम्म.
मग ती जीवली माणसं, गरुडा बी इथं बसला, पाणी बिनी प्याला आमच्या इथं.
हम्म.
परत मग तिनं मला फोन केला आणि बोलून घेतलं. मी आलो घरी, त्यांना म्हणली बसा जरा, माझ्या मिस्टरांना नाद आहे म्हणली बैलांचा, जात्यात शर्यत बघायला.
हम्म. हम्म.
मग ते आपण घेतला इथं, म्हणजे त्यांना म्हणलंच मी कितीला मागितलं, ते म्हणले पस्तीस हजार. म्हणलं इथंच पस्तीस हजार देऊन घेतला होता
म्हणजे त्यांचं एक ते हसत गेली घरी, त्यांनी देताना तुम्हाला लय चांगल्या मनात दिलता.
खासतच घरी गेले, लय चांगल्या मनाने दिलं. शिव बी मला बैल बघा, शिव बी त्या लोकांनी आपल्याला लय खुशीनं नेहवाजा मारती पशी देतोय म्हणजे सोनच होणार.
आणि ते
ही बी लय हे ना त्याने आपलं खुशीनं आपल्याला दिलेलं.
हम्म. मित्रांनो एवढ्यासाठी फोन केला की ही वासरू आहे का नाही, आता दहा महिने दहा अकरा महिन्याचा आहे, एवढ्यासाठी मुलाखत घ्यायसाठी आलो की हे वासरू आपल्या घराच्या बाजूचंच आहे, आपल्याला माहित आहे. म्हणजे शहाजी काय माझा भाऊच आहे एक, आणि त्यावेळेस म्हणजे आप आम्ही पण ठेवून घेतलं असतं, काय नाही विषय, पण आमच्या मागं एवढं हे आहे की तुम्हाला हे वासरू दिलं पण हे नाव करणार तुमचं.
हा
त्यावेळेस लहानपणी जेव्हा जन्मलं तेव्हाच मी सांगितलेलं की हे नाव करणार शंभर टक्के. आणि ही वासरू शिवून सुद्धा घेत नाही, आता आम्ही तिथं असून सुद्धा आम्हाला तवा पण शिवून घेत नाही आणि अजून पण घेतलं नाही घेत नाही. चांगली पळाली गाडी काल.
ते माणसं बी आम्हाला लय नाव ठेवायचे, म्हणायचे काय हे सोनार आहे, येडानाद लागला असं बैल सांभाळून कुठं पोट भरते.
हां
त्याने इथेच घडवलं आमच्या गावात. मी एकमेव माणूस असा आहे की पावणे तीन लाखाला बैल माझा ऐकला.
हां
माणसाने तोंडात बोट घातली सगळ्यांनी, म्हणली एवढ्या किमतीला वासरू गेलं कसं कसं पळत होतं.
हां
त्याच्यापेक्षा एक काका नागाव आहे गरुडाला, एक काका नागावच आहे.
म्हणजे एक लक्ष्मी आहे तुमच्या, म्हणजे एक जत्रात बैल विकला नाही तुमच्या दारात आला, म्हणजे तुम्हाला देवानं आणून दिल्यासारखं झालं.
मी दारात आलता ऐकत. हा श्याबी वासराला बघा त्यांचं लय प्लॅनिंग चाललं होतं, बऱ्याच जणांचं बरं सौद झालं पण कोणी नेला नाही.
आणि हम्म
शेवटी मला त्यांचा फोन आलता, मारती घे वासरू चांगला आहे म्हणून.
हम्म हम्म
मग दुसऱ्या दिवशी सकाळचं घरी गेलो, डायरेक्ट पैसे देऊन घेऊन आलो मी.
ओके
आणि शी पण त्यांनी मला फोन केलता, घ्या तुला नाद आहे, हाय बैल चांगला. गेलो हे बी असाच घेतलेला बैल आहे आपण.
बर मित्रांनो बघा, त्यांचा नंबर देतो. मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्याला बैल चांगला पळतोय ना शंभूला खरंच त्यानं गळ्यात घालावा. किंवा कसं होतं प्रत्येक वेळा माणूस पैसे देऊ शकत नाही किंवा पैसे देऊन देऊन तुम्ही दामला तुम्हाला गरुडला वायदी किती दिली सगळं
घालायच पाळायचं दमलोय लय वायदे घालवल्या त्या गरुडाला चांगलं मी लाखभर रुपये घालवले वायदीला, नाही यश आलं.
तरी नाही यश नाही.
शेवटी रुद्रा जेव्हा त्याला भेटला जोट्यात तेव्हापासून वासरू डायरेक्ट समालोचकाने पुकारलं होतं त्यावेळेला की आदत आहे पण हातात आहे असं त्याला म्हणले होते.
हम्म हम्म
आणि ह्याला काय पळतोय आदत म्हणून ह्याला बी त्या दिवशी त्यांनी पुकारलं, पण खालनं तळापर्यंत शेवटपर्यंत हातात फळाला आणि घेऊन आला ह्याला वर.
बर ओके, धन्यवाद मित्रांनो.